श्रीधर विलासराव वाघ.
गाव?
राणेगाव.
बरं, काय त्रास होता?
मुलीला मूतखड्याचा आज त्रास होता.
बरं, किती साईजचा सांगितलं?
सोळा एम एमचा.
मुतखडा होता.
मुतखडा होता.
सोनोग्राफी केली का?
हा.
कुठं दाखल होतं?
बोधे बोधेगावला.
बरं, आणि ते दवाखान्यात अजून दाखल कुठं?
डॉक्टरने सांगितलं तिला ऑपरेशन करायचं सांगितलं होतं.
बरं.
पण आम्ही काय ऑपरेशन केलं नाही.
बरं बरं.
ते ते मग औषध वगैरे घेऊन.
कुठे गाव, कोणतं ठिकाण?
मग बोरगावला.
हे इथं ठिकाण नवगाव.
नवगाव.
बरं, इथलचं औषध नेलं.
येथे आलोत.
बरं.
मग इथं वनस्पतीचं औषध दिलं.
हां.
तर तिथे मग त्यांनी बदल पडला.
बरं, किती वर्ष झाली त्याला आता?
दीड वर्ष झालं.
तेव्हापासून काही त्रास वगैरे?
काहीच नाही.
सोनोग्राफी केली का नंतर?
सोनोग्राफी केली.
बरं.
तरी सोनोग्राफीवाले डॉक्टरने सांगितलं होतं.
नाही, आता नंतर औषध खाल्ल्यावर सोनोग्राफी केली का?
नाही नाही.
बरं.
परत नाही केली.